Welcome guys, Swadhyay अकॅडमीवरती तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपण जो elimination technique चा जो पार्ट 1 टाकला होता, त्या पार्ट 1ला जो तुम्ही प्रतिसाद दिला, 4-5 दिवसामध्ये 10,000 क्रॉस केले त्याचे व्ह्यू आणि खूप लोकांच्या, खूप स्टुडंटच्या खूप चांगल्या चांगल्या कमेंट आलेल्या आहेत त्यावर, त्याबद्दल खूप आनंद वाटला. आणि त्या पार्ट 1मध्ये आपण जे कव्हर केलेलं होतं बघा, इटिमॉलॉजी जी कन्सेप्ट आहे ती कन्सेप्ट सांगितली होती, elimination technique वापरायची कशी, तिचा यूज काय असतो, एका स्टेटमेंटवरून उत्तर कसं काढायचं, म्हणजे ज्या बॅचमध्ये ज्या आपण गोष्टी कव्हर केलेल्या आहे त्या गोष्टींचा क्रक्स सांगण्यात आला होता तिथं. ठीक आहे, elimination technique जे गैरसमज होते आणि त्याचे फायदे काय काय होतात त्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये कव्हर केल्या होत्या, बरोबर. आता elimination technique चा जो पार्ट 1 होता त्याच्यामध्ये एक चुकी झाली होती. ती चुकी म्हणजे अशी की एटिमॉलॉजी ही जी कन्सेप्ट आहे हिची स्पेलिंग टाईपरायटरकडून, म्हणजे आमचं जे टाईप करणारी जी टीम आहे त्यांच्याकडून चुकली होती. मध्ये इथं I type झाला होता फक्त, आता आईच्या जागी तो वाय आहे. ही जी चूक आहे ती आम्हाला एका आमचे सिनियर सर आहे त्यांनी त्यांच्या टेलिग्राम चॅनलवर एक मेसेज टाकला होता याच्याबद्दलचा आणि थोडीशी निगेटिव्ह कमेंट वगैरे केल्या होत्या. पण ते सिनियर आहे, आम्ही त्यांच्यापेक्षा खूप लहान आहे, त्यांच्याविषयी त्यांचं नाव नाही घेणार, त्यांचे आभार याच्याबद्दल. पण काय असतं ना, आपण जेव्हा चांगलं काम करीत असतो आणि आपण जेव्हा स्टुडंटसाठी प्रामाणिकपणे कष्ट करतो ना, आणि त्याचा स्टुडंटला फायदा होतो आणि आपली बॅच पण चांगली चालायला लागते, आणि त्यावेळेला कोणीतरी मागं ओढणार असतं आयुष्यामध्ये. त्याच्यामुळे कोणतरी खूप चांगलं वाक्य बोललंय की ज्यावेळेला तुम्ही प्रगतीच्या पथावर असाल त्यावेळेस तुमच्यापेक्षा मोठे लोक तुमच्यावर जर टीका करत असाल ना, त्यावेळेला तुम्ही खरंच प्रगतीच्या पथावर असता. चला असो, आपलं काम प्रामाणिक आहे, आपण स्टुडंटसाठी काम करतोय. ठीक आहे, आज पार्ट 2 घेतोय. पार्ट 1 मध्ये आपण सगळ्या कन्सेप्ट सांगितल्या होत्या ज्या महत्त्वाच्या होत्या. आज पार्ट 2 मध्ये पुढच्या ज्या elimination technique आहे त्या सांगणार आहे. याच्यामध्ये आपण तुक्के मारायला शिकवत नाही, ए मारा सी उत्तर जास्त असतं असं सांगत नाही. ज्याच्या मागे लॉजिक आहे, बेस आहे, ज्या गोष्टी वर्क करतात त्याच गोष्टी सांगतोय. कारण त्याचं कारण असं elimination technique सांगण्याचं कारण जे नवीन मुलं आहे त्यांना या गोष्टी माहीत नसतात, आम्हाला शिकायला खूप वेळ लागला, तुम्हाला त्या लवकर कळाव्या. आणि हा शेवटचा अटेम्प्ट आहे ऑब्जेक्टिव्हचा, तुम्ही सगळे पास व्हावे हाच आमचा उद्देश आहे. ठीक आहे, त्याच्यामुळं आता व्यवस्थित बघा, मी ज्या ज्या गोष्टी सांगल त्या व्यवस्थित बघायच्या, त्या अप्लाय करायच्या, सॉल्व्ह करताना त्याचा विचार करायचा, व्यवस्थित प्रॅक्टिस करायची, त्या बाय हार्ट होतील तुमच्या. ठीक आहे, आता पहिला क्वेश्चन बघू. आता पहिली जी टेक्निक सांगणार आहे, ही जी टेक्निक आहे, ही टेक्निक अशी आहे का एक जर स्टेटमेंट बरोबर असेल ना मित्रांनो, दुसरं स्टेटमेंट रॉंग असतं. हे लॉजिकची टेक्निक आहे. ठीक आहे, आणि हे जे 3 क्वेश्चन आले होते 2023ला, मागच्याच वर्षीचं सांगतोय, एक्सप्लेन करून सांगतोय, उत्तर बघा कसे निघताय. ठीक आहे, आता बघा काय क्वेश्चन होता, सम्मेद शिखरजी हे तीर्थक्षेत्र, एका तीर्थक्षेत्राबद्दल विचारलेलं आहे, गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहे. या तीर्थक्षेत्राविषयी योग्य विधान ओळखा.
पहिलं स्टेटमेंट म्हटलेलं आहे हे जैन समाजाचे तीर्थक्षेत्र आहे. ठीक आहे, मला याच्याबद्दल काहीच माहित नाही, पण मला उत्तर काढायचं आहे. मी क्वेश्चन वाचलाय. आता बरेच नवीन मुलं काय करता माहिती का, असं जर वाचण्यात आलेलं नाही करंट अफेअर्स, लगेच स्किप करता पुढे जातात, तसं करायचं नाही. आता बघा क्वेश्चन का आन्सर कसं काढतोय बघा. मी इथं म्हणतोय जैन समाजाचे तीर्थक्षेत्र आहे, ओके, आणि खाली एक ऑप्शन आहे बघा, हे हिंदू धर्मियांचे तीर्थक्षेत्र आहे. मग याच्यावर मला काय कळतंय, ह्या दोन्ही मधलं एकच कोणतं तरी स्टेटमेंट बरोबर असेल. कोणत्याही देवाचं जे तीर्थक्षेत्र असतं ते एकच ठिकाणी असतं ना. आपण आई तुळजाभवानीचं उदाहरण घेऊ. तुळजाभवानी कुठे आहे? तुळजापूरला आहे. ते एकच ठिकाणी आहे ना. मग इथं काय म्हटलेलं आहे, एकच देवाचं आहे ना ते, हिंदू धर्माचं आहे ना, किंवा एखादा जैन धर्माचा असेल किंवा एखादा मुस्लिम धर्माचा असेल, ते त्यांचं जे तीर्थक्षेत्र असतं ते त्याच ठिकाणी असतं ना, एकाच ठिकाणी. आता इथं काय म्हटलंय बघा, हे जैन समाजाचं तीर्थक्षेत्र आहे आणि हे हिंदू धर्मियांचं तीर्थक्षेत्र आहे. म्हणजे याचा अर्थ काय होतो, याच्यापैकी एकच स्टेटमेंट कोणतं तरी बरोबर आहे. आता मी काय करतोय, आता बघा आयोगाने काय केलेलं आहे बघा, ह्या स्टेटमेंट बद्दल आहे ना, ही हिंट देण्यासाठी ना ड हा ऑप्शनच खाली टाकलेला नाही. ठीक आहे, याचा अर्थ काय होतो, जर ड ऑप्शन मध्ये नाही तर अ बरोबर आहे. आणि ते नावावरून पण कळतं, जे इटिमॉलॉजी सांगितलं होतं बघा, सम्मेद शिखरजी, थोडंसं वाटतं ना जैन समाजाचं नाव, थोडंसं त्यांचे तीर्थक्षेत्रांचे नाव असेच असताना जर लॉजिकली जर विचार केला तर. ठीक आहे, मी जर अ बरोबर मानतोय तर बघा हा एलिमिनेट होतो इथं आणि हा एलिमिनेट होतो. ठीक आहे, कारण ते कोणतं तरी तीर्थक्षेत्र असेल, इथं तीर्थक्षेत्र म्हटलेलं आहे डायरेक्ट. ओके, आता पुढचं बघा काय म्हटलेलं आहे, हे तीर्थक्षेत्र झारखंड राज्यातील गिरदी येथे आहे. आणि त्याच्यात पुढचं स्टेटमेंट काय म्हटलेलं आहे, हे तीर्थक्षेत्र राजस्थान येथील अरवली पर्वत येथे आहे. म्हणजे कोणतंही तीर्थक्षेत्र, आता मी आई तुळजाभवानीचं उदाहरण दिलं, ते एकच ठिकाणी आणि कोणत्या ठिकाणी, ते एक तर गिरदीला असेल नाही तर अरवली पर्वतावर असेल, बरोबर. मग ब आणि क कोणत्या ऑप्शन मध्ये, ब आणि क इथे, ह्या लॉजिकने सुद्धा हा एलिमिनेट होतो. इथं राहिले दोन ऑप्शन. आता हे 50-50% जे लॉजिक आहे ते तुम्हाला सांगतो मित्रांनो, 50% बघा, 50-50% आला ना ऑप्शन दोन ऑप्शन मध्ये, म्हणजे जर तुम्ही असे 10 क्वेश्चन सोडवताय लॉजिकनी आणि त्यातले जर 5 बरोबर आले, तुम्ही कॅल्क्युलेशन करून बघा ना, 1/4 निगेटिव्ह आहे मित्रांनो. 4 क्वेश्चन जेव्हा चुकतात तेव्हा एका क्वेश्चनचा मार्क्स कमी होतात. हे जर कॅल्क्युलेशन केलं तर तुम्ही 7.5 मार्क प्रॉफिटमध्ये असता. किती? 7.5 मार्क. आता पुढचा अप्रोच बघा, गिरदी हे थोडंसं स्पेसिफिक ठिकाण दिलेलं आहे आणि इथे ना फसवण्यासाठी आयोगाने हे स्टेटमेंट म्हणजे हिंट दिली ही बघा, डायरेक्ट अरवली पर्वत एक मोठं ठिकाण असं टाकून दिलं का अरवली पर्वतावर आहे. याच्यावरून काय कळतं, जर क रॉंग असेल तर क कुठे दिलेलं आहे बघा, इथं दिलेलं आहे, हा एलिमिनेट होतो, पर्याय क्रमांक 2 याचं करेक्ट आन्सर. ठीक आहे, असंच आता बघा पुढच्या याच्यात तर तुम्ही एका याच्यावर उत्तर काढा. सेम क्वेश्चन 2023चाच क्वेश्चन आहे. काय म्हटलेलं आहे, मी काय सांगितलेलं आहे, एक जर स्टेटमेंट बरोबर असेल तर दुसरं रॉंग असतं. ठीक आहे, इथं काय म्हटलेलं आहे बघा, संयुक्त राष्ट्राच्या पोषणवर्धन मोहिमेसंदर्भात खालील विधाने तपासा. मला काहीच माहित नाही पोषण विधान हे काय, पोषणवर्धन मोहीम काय, याच्याबद्दल मला काहीच माहित नाही, पण मी ऑप्शन बघतोय, मला एवढंच कळतंय की ही पोषणवर्धन मोहीम आहे ना, ही पोषणाशी रिलेटेड आहे. ठीक आहे, पोषणाशी रिलेटेड हे मला कळतंय याच्यावरून, कारण हे नाव दिलेलं आहे. इथं मी तुम्हाला एटिमॉलॉजी सांगितलं होतं का कोणत्याही गोष्टीला नाव देण्याचं त्या नावात त्याचा अर्थ लपलेला असतो किंवा त्या ओरिजिन रूट वर्ड असता काहीतरी. ओके, आता याच्यावर मला काय कळतंय बघा, या मोहिमेच्या समन्वयकपदी अफशान खान यांची नेमणूक करण्यात आली. समन्वयक म्हणजे काय इंग्लिशमध्ये? कोऑर्डिनेटर. आणि दुसरं स्टेटमेंट काय, ह्या मोहिमेच्या समन्वयकपदी अँटनी ब्लिंकन यांची निवड करण्यात आली. मला याच्यावरून हे कळतंय का या दोन्हीमधलं कोणतं तरी एकच स्टेटमेंट बरोबर असेल. मग ज्या ऑप्शनमध्ये अ आणि ब दिलेले ते मी एलिमिनेट करतोय. बघा, अ आणि ब इथं दिलेले आहे, मी याला एलिमिनेट करतो. अ आणि ब इथं दिलेले आहे, मी याला एलिमिनेट करतो. आले 50-50 टक्क्यावर. ठीक आहे, मग मला हे कळतंय जर अ आणि ब मधलं एक जर स्टेटमेंट बरोबर असेल तर इथे एक ऑप्शन आहे बघा, क आणि ड. इथं तर अ आणि ब दिलेलंच नाही, तो पण एलिमिनेट होतो. डायरेक्ट उत्तरापर्यंत पोहोचता पहिल्या स्टेटमेंटवरून. आणि खालचं बघा ना, हे कुपोषण असलेल्या देशामध्ये राबवण्यात येते. ही मोहीम जगातील कुपोषण असणाऱ्या देशात. जर पोषणाशी रिलेटेड आहे ते बरोबरच असणार ना कुपोषण. त्याच्यावरून पण हे स्टेटमेंट जरी बरोबर असतं तरी ऑप्शन बघा किती एलिमिनेट होतात. तुम्हाला नुसतं कळतंय हे, बाकीचं तुम्ही आता मी हे लॉजिक सांगितलं, एक बरोबर असेल तर एक, कोणतं तरी एक चुकीचं असेल, कारण दोन समन्वयकता असू शकत नाही, कोणतं तरी एक. ओके, एक्सेप्शन असतात तिथं बरं का, पण असे लॉजिक वर्क करतात. आता ते तीर्थक्षेत्राचं सांगितलं, कोणत्या तरी एकाच ठिकाणी असं, हे बघा. ठीक आहे, आता ह्या दोन्हींचं काढलं. आता पुढचं लॉजिक बघा, तुम्हाला हे कळतंय का इथं काहीतरी पोषण म्हटलेलं आहे आणि इथं एकदम जनरल स्टेटमेंट दिलंय का कुपोषण असलेल्या देशात हे राबवण्यात येतं. येस, असेल बरोबर. पुढचं बघा, 2030 पर्यंत कुपोषणाचे उच्चाटन करणे ह्या मोहिमेचे उद्दिष्ट आहे. आणि ते लगेच नाही सांगितलं ना 2025, 2030 सांगितलं, म्हणजे उद्दिष्ट असू शकतं ना 5-6 वर्ष पुढं. म्हणजे हे स्टेटमेंट जनरली बरोबर आहे मित्रांनो. क आणि ड कुठं दिलेलं आहे बघा ना, इथं दिलेलं नाही हा एलिमिनेट होतो, इथं दिलेलं नाही हा एलिमिनेट होतो. ह्या लॉजिकनी सुद्धा दोन जातात, पण हे जे लॉजिक आहे ना, एक बरोबर असेल तर एक चुकीचं असतं. बघा इथं समन्वय, इथं समन्वय, कोणता तरी एकच असेल, हा एलिमिनेट होतो, त्याच्या डायरेक्ट तुम्ही उत्तरापर्यंत पोहोचता. बघा कळतंय किती इझी होतंय बघा. आणि असे क्वेश्चन जे नवीन मुलं आहे ते स्किप करतात, ते करायचं नाही, त्याच्यासाठी हे सगळं चाललंय यार. हे बॅचमध्ये सगळं एक्सप्लेन करून सांगितलेलं आहे मी, जी बॅच आपली चालू आहे ना PYQची, त्याच्यामध्ये सगळं एक्सप्लेन केलंय. पण ज्यांनी घेतलेलं नाही त्यांच्यापर्यंत पण हे पोहोचावं, त्यांना पण कळावं का असे लॉजिक असतात. शेवटचा अटेम्प्ट आहे, 2-2 3-3 मार्क्स खूप महत्त्वाचे राहतात, त्याच्यावर रिझल्ट जातात, पोरांचे वर्ष वाया जातं. आणि काही काळ रिझल्ट नाही आला ना तर तुमचा जो कॉन्फिडन्स आहे ना मित्रांनो, त्या कॉन्फिडन्सची जागा भीती घेते. त्याच्यासाठी ही तळमळ आहे, या तळमळीने शिकवतोय. आणि आपण म्हणजे जे सिरियस स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी हे सगळं.
जे टाइमपास आहे, जे निगेटिव्ह कमेंट करतात त्याच्याकडे आम्ही लक्ष देते नाही. आम्हाला माहिती आहे ज्या मुलांनी बॅच घेतली त्यांना फायदा होतोय, ज्यांना ह्या टेक्निक कळत आहे आणि ह्या खूप वर्क करता. हे बघा, ही बॅच आहे आपली, जी बॅच चालू आहे त्याच्यामुळे त्याच्याबद्दलचं सगळे इंट्रोडक्टरी व्हिडिओ पार्ट 1मध्ये मी पण सांगितलं. आता पहिल्या 8 दिवस तर आम्ही 19 रुपयाला बॅच दिली होती. आमचा उद्देश होता की जे होतकरू मुलं आहे, जे सिरियस कॅन्डिडेट आहे, ते 8 दिवसामध्ये 100% घेतली बॅच. ठीक आहे, ही बॅच चालू आहे, ज्यांनी घेतली नसेल त्यांनी घेऊन टाका. आणि ज्यांचं लॉजिक चांगलं आहे, elimination technique ज्यांचं चांगलं आहे ना, त्यांनी नाही घेतली तरी चालेल. तुम्ही काय करायचं, स्वतः क्वेश्चन पेपर आहे ना त्याचं व्यवस्थित अनालिसिस करायचं. पण जर माहीत नसेल ना, ह्या बॅचचा तुम्हाला खूप फायदा होईल. जे नवीन मुलं आहे, जे 1-2 वर्षापासून रिझल्ट येत नाही, त्यांना माहीत नाही लॉजिक कसे, याच्यामध्ये सगळं सांगितलंय कुठं लॉजिक अप्लाय होता कुठं नाही होत. आणि सगळे प्रश्न लॉजिकवर सुटत नाही, काही क्वेश्चन नॉलेज बेसवर सोडवायचे असतात. पण असे बरेच क्वेश्चन असतात, 10 ते 12 क्वेश्चन असतात, ते लॉजिक बेसने सोडवायचे असतात. आणि ते 10-12 क्वेश्चनमध्ये जर तुमचे 8-9 जरी बरोबर आले मित्रांनो, तुम्ही 16 ते 18 मार्क्स प्रॉफिटमध्ये जातात आणि तेच तुम्हाला पास करतात. ज्याचा 110 100 स्कोअर आहे त्याचा किती होतो, डायरेक्ट 116 118 स्कोअर होतो ना, तुम्ही पास होता मित्रांनो. त्याच्यासाठी हे चाललंय. ओके, चला मी याच्याबद्दल जास्त सांगत नाही, ते मी आधीच सांगितलेले. पुढचा प्रश्न बघा, हा सुद्धा 2023चा क्वेश्चन आहे. 2023च्या करंट अफेअर्समध्ये 3 क्वेश्चन आपण लॉजिकल बेस सोडवतोय. बघा हा तिसरा क्वेश्चन. आता बघा याचं लॉजिक काय होतं मित्रांनो, काय म्हटलेलं आहे, UNCOP 15, ठीक आहे, संदर्भात खालीलपैकी पहिल्यांदा इथं गोल करायचा, बरोबर विधान ओळखा, कारण इथं कधी कधी चुकीचं पण विचारलेलं असतं, त्याच्यासाठी हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. कारण एक्झाम प्रेशरमध्ये आपण विसरून जातो बरोबर आहे का चुकीचं आहे, त्याच्यामुळे याच्यावर गोल करायचा पहिला, बरोबर विधान विधाने ओळखा. ठीक आहे, आता मला याच्याविषयी काहीच माहीत नाही तर उत्तर काढायचं. लॉजिक बघा कसं आहे, एकदम भारी लॉजिक आहे. या परिषदेत अविधान काय म्हणतंय, या परिषदेत जागतिक जैवविविधता करारास मंजुरी दिली. इथं काहीतरी जैवविविधता आहे, इथं UN COP आणि इथं पण जैवविविधता, म्हणजे याचा अर्थ काय होतो का मला याच्यावरून कळतंय का UN COP ही जी आहे 15 COP 15 ती जैवविविधतेशी संबंधित आहे, बरोबर. मग जनरल लॉजिक काय असतं माहिती आहे का, ज्या वेळेला स्टेटमेंट आहे ना तुम्हाला माहीत नसतं त्यावेळेला ते बरोबर मानायचं असतं. आता इथं काय दिलेलं आहे, या परिषदेत जागतिक जैवविविधता करारास मंजुरी देण्यात आली. ठीक आहे, मी हे स्टेटमेंट करेक्ट मानतोय, मी करेक्ट मानतोय बरं का हे स्टेटमेंट. ज्या वेळेला तुम्हाला स्टेटमेंट माहीत नसेल त्यावेळेला करेक्ट मानायचं, असं उगाच काहीतरी शोधून त्यात चुकीचं करायचं नाही, ते लॉजिक आहे मारायचे. बघा पुढचं काय स्टेटमेंट आहे, जागतिक जैवविविधता करार अमेरिकेच्या अध्यक्षतेखाली झाला. मला माहीत नाही याच्याबद्दल, मी खाली जातोय पुढच्या स्टेटमेंटवर. UN COP 15चे अध्यक्षपद चीनने भूषवले. ठीक आहे, याच्याबद्दल पण मला माहीत नाही, कारण ही फॅक्ट आहे, कोणी भूषवले माहीत नाही. आता पुढे एक स्टेटमेंट आहे बघा, धोक्यात आलेल्या प्रजातींच्या संरक्षणासाठी हवामान बदलाचे दुष्परिणाम घटवण्यासाठी प्रयत्न करण्याची गरज या करारामध्ये प्रतिपादन केले. म्हणजे एक उल्लेख केला आहे त्याचा, म्हणजे ह्या कराराचा उद्देश इथं सांगितला ना. जर आता तुम्हाला कळलंय हे जैवविविधतेवर करार आहे, जर एखादा जैवविविधतेवर करार असेल तो करार कशा संबंधित असेल, जैवविविधतेचं संरक्षण करण्यासाठी असेल ना, ते तिथे एक्सप्लेन केलेलं आहे. जनरल स्टेटमेंट एकदम बरोबर मानतोय बघा, अ आणि ड बरोबर आहे. इथं ड आहे का, मी एलिमिनेट करतोय. इथं ड आहे का, मी एलिमिनेट करतोय. इथं अ आहे का, मी एलिमिनेट करतोय. डायरेक्ट उत्तरापर्यंत पोहोचले तुम्ही. काहीच माहीत नसताना फक्त समजून घ्यायचं क्वेश्चन कशावर आहे आणि जनरल स्टेटमेंट, पॉझिटिव्ह स्टेटमेंट काय असेल त्याच्याबद्दलचं. हे खालचं पूर्ण त्याचा उद्देश सांगता का असेल असं संरक्षण करणं, हवामान बदलाचे दुष्परिणाम घटवायचं आहे, बरोबर सांगताय ना संरक्षणाच्या संबंधी, बरोबर मानतोय, डायरेक्ट उत्तरापर्यंत पोहोचतो तुम्ही. हे दोन फॅक्ट माहीत असण्याची सुद्धा गरज नाही. मुलं काय करता, ह्या फॅक्ट बघता, यार काय चीनचं आहे का अमेरिका माहीत नाही, चला पुढे जाऊ. तसं करू नका मित्रांनो. 2 मार्क फुकटचे असतात आणि ते 2 मार्क तुम्हाला पास करता. काठावर ज्यांचे स्कोर असताना हे 2-1 मार्क्स खूप महत्वाचे असतात, एक एक क्वेश्चन, त्याच्यामुळे सांगतो. ठीक आहे, आता हे एक्सप्लेन बॅचमध्ये केलेलं आहे याच्याबद्दलचं काय काय असेल ते. आता हे जे लॉजिक आहे हे ऑल ऑफ the अबावचं, हे खूप ठिकाणी लागू होतं. इकॉनॉमीमध्ये ऑल ऑफ the अबावचे कमीत कमी दरवर्षी 6 ते 7 question all of the above उत्तर असतं. मागच्या 5-6 वर्षाचे क्वेश्चन पेपर काढा मित्रांनो, माझं खोटं वाटत असेल तुम्ही बघा, किंवा PYQच्या बॅचमध्ये मुलांना माहीत असेल तर कसं सांगितलं, ऑल ऑफ the above 5-6 क्वेश्चनचा answer असतात. बघा आता प्रश्न जनरल सेन्सने जास्त सोडवायचे असतात, जास्त टेक्निकल जाण्यापेक्षा. लय कॉम्प्लिकेटेड क्वेश्चन पेपरला करायचं नाही, सिम्पली घ्यायचं, एकदम सिम्पली. माहीत नाही काही जमतंय का, लॉजिक जमतंय का, बघा आता काय म्हटलेलं आहे, कोणत्या प्रकाराने पुढीलपैकी कोणत्या प्रकाराने भारताचे भांडवली संपत्ती ब्रिटनला नेली जात असे. म्हणजे आता याच्याविषयीचे drain theory of wealth, Dadabhai Naoroji, poverty and British rule, त्यांचं पुस्तक, हे सगळं एक्सप्लेन केलेलं आहे मी बॅचमध्ये बरं का. पण इथं सांगतो असे क्वेश्चन कसे सॉल्व्ह करायचे. ऑल ऑफ the अबोचं लॉजिक काय असतं बघा, काय म्हटलेलं आहे, ब्रिटनमध्ये काहीतरी संपत्ती जायची, त्याच्याविषयीचे स्टेटमेंट बघा कसे, भारतात काम करीत असलेल्या ब्रिटिश नागरिक आणि लष्करी अधिकाऱ्यांचे पगार, बरोबर आहे, संपत्ती ब्रिटिश अधिकारी म्हटल्यावर जाणार आहे, अ बरोबर मानतोय. जनरल स्टेटमेंट शक्यतो बरोबर मानायचे. आता बघा पुढचं काय, भारतातील ब्रिटिश भांडवलदारांचा नफा, यस करेक्ट. ब्रिटनमध्ये हिंदी सरकारचा झालेला खर्च, यस करेक्ट. हिंदी सरकारने घेतलेल्या कर्जावरील व्याज, जर कुठून ब्रिटनकडून कुठून कर्ज घेतलेलं त्याच्यावरचं जे व्याज जाणार ते भारताच्या याच्यातून जाणार आहे ना, ती संपत्ती तिकडे जाणार आहे ना, त्याच्यावरून कळतंय. स्टेटमेंट इथं चुकवण्यासारखं वाटतंय का कुठं काही इथं चुकवलेलं आहे, जनरल स्टेटमेंट आहे ना. असे सगळे स्टेटमेंट करेक्ट मानायचे. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो ऑप्शन असतो ना, हा best option all of the above, हे कधी वापरायचं माहिती का, ज्यावेळेला नॉलेज संपतं ना. नॉलेज आता तुम्हाला आपण 60-65 क्वेश्चन अटेम्प्ट झाले तुमचे, तुम्हाला 90 पर्यंत घेऊन जायचे, तर अशा लॉजिकने सॉल्व्ह करायचे, तुक्के मारायचे नाही, CDA तसं नाही करायचं, असे लॉजिक शोधायचं. प्रत्येक प्रश्नामध्ये हिंट दिलेले असतं आयोगाने, ते प्रॅक्टिसने जमतं बरं का.
त्याच्यासाठी चालू आहे, तळमळीने सांगतोय, प्रॅक्टिस करा, फायदा होईल. शेवटचे 55-60 दिवस आहे. क्वेश्चन पेपर तुम्ही बाय हार्ट करा आयोगाच्या, तुम्हाला कळलं पाहिजे का कोणत्या माइंडसेटने पेपर सेट होतोय. हे सगळं बॅचमध्ये मी एक्सप्लेन केलेलं आहे, पण हे ज्यांनी घेतलेलं आहे त्यांच्यासाठी सांगतोय एक्सप्लेन करून, तर त्यांना पण फायदा व्हावा. पुढे बघा, ऑल ऑफ the above मारतो मी याचा आन्सर. पुढे जातोय, काहीतरी म्हटलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये शेत जमिनीच्या विभाजनामुळे तुकडीकरण काय झाले किंवा विभाजन झाले त्याच्यामुळे काय झाले, काय काय परिणाम झाला. म्हणजे तुकडीकरण म्हणजे फ्रॅगमेंटेशन. म्हणजे आता जर एखादी शेती त्याच्या दोन भाऊ आहे, ते वेगळे निघाले, तर 2 एकर शेती जर त्यांना असेल तर त्यांचे वेगळे निघाल्यामुळे 1 एकर एकाला आली, 1 एकर एकाला आली, म्हणजे विभागणी झाली ना, तुकडीकरण झालं ना. क्वेश्चन कळलाय मला, तुकडीकरण झालं, यस. मी बघतोय खाली, शेतकरी स्वतःच्या कुटुंबापुरते धान्य उत्पादन करू शकत नाही. तुकडे जर छोटे असतील, आता मी 1 एकरचं उदाहरण दिलं, अर्धा एकर असेल, त्याच्यापेक्षा कमी असेल, मग हे स्टेटमेंट त्याच्याशी संबंधित आहे ना. कमी जर जमीन असेल तर नाही करू शकत ना, जनरली मी बरोबर मानतोय. ठीक आहे, तर पुढचं बघा, पुढचं स्टेटमेंट बघा, शेत जमिनीस, आता बघा जर अ बरोबर असेल ना मित्रांनो, त्यावेळेला खाली चेक करायचं अ कुठं दिलेलं आहे, इथं दिलेलं नाही ना, हा लगेच एलिमिनेट करायचं. पुढचं बघा, शेत जमिनीस पाणी पुरवठा करण्यास अडचणी निर्माण होत आहे. हे छोटे छोटे तुकडीकरण झाल्यामुळे दुसऱ्याच्या शेतातून पाणी देणं वगैरे, आपण घरचा जरी विचार केला ना, आपण शेतकऱ्याचे मुलं आहे, आता काही सिटीतले पण असतील ज्यांना माहित नाही, पण जनरली जरी विचार केला ना, अडचणी येत असतील ना, काहीतरी परिणाम विचारला आहे तर निगेटिव्ह स्टेटमेंट ते बरोबर असू शकतं ना, जनरल स्टेटमेंट आहे, मी याला बरोबर मानतोय, याच्यात ब नाही, हा एलिमिनेट होतो. ठीक आहे, पुढचं स्टेटमेंट बघा, आधुनिक शेती अवजारांचा आर्थिकदृष्ट्या उपयोग परवडत नाही. छोटं जर तुकडीकरण असेल तर मोठ्या मोठ्या मशिनरी, ट्रॅक्टर 5-6 लाखाचे घ्यायला परवडेल का लहान शेतकऱ्यांना? नाही परवडणार सर. हे पण होणार आहे, हा पण परिणाम आहे. मी याला करेक्ट मानतोय. सी कुठं नाही, इथं नाही आहे, फक्त एकच ऑप्शन राहिला. ड मला वाचायची सुद्धा गरज नाही, डायरेक्ट उत्तरापर्यंत पोहोचतो. आणि असे जनरल स्टेटमेंट जेव्हा असताना शक्यतो माहीत नसेल ना, सगळ्यात चांगला ऑप्शन हा मारायचा असतो, ऑल ऑफ the above. म्हणजे जे स्टेटमेंट तुम्हाला माहीत नाही ना, वारंवार सांगतो ते बरोबर माना, काही त्यातल्या चुका काढून ते चुकीचं करू नका मित्रांनो. ठीक आहे, कारण काय होतं, बरोबर स्टेटमेंट असण्याचे प्रमाण थोडंसं जास्त असतं पेपरमध्ये. तुम्ही बघा मोस्टली बरोबर स्टेटमेंट, चुकीचं स्टेटमेंट एखादं असतं कोणत्या तरी एखाद्या क्वेश्चनमध्ये फसवलेलं असतं, आणि अशा लॉजिकनी बरेच प्रश्न बरोबर येतात. ओके, चला पुढे जाऊ. आता पुढची लॉजिक बघा. हां, आता हा क्वेश्चन लय भारी आहे. तुम्हाला जी पार्ट 1 बघितला नसेल तो बघा, त्याच्यामध्ये इटिमॉलॉजी कन्सेप्ट सांगितलं ती थोडी लागू होती. तर बघा, भारतीय राष्ट्रीय कौशल्य विकास संस्था अशी कोणती तरी संस्था आहे का जी कौशल्य विकास करते, या नावावरून कळतं. ठीक आहे, तिचे उद्दिष्ट विचारलेले आणि खाली ऑप्शन लय भारी, इथं ऑल ऑफ the above नाही तरी उत्तर काढायचं.
आता ऑल ऑफ the above नसतं त्या उत्तर कसं काढायचं असतं बघा. मला एवढं कळलंय की ही कौशल्य विकासाची संस्था आहे. कौशल्याशी रिलेटेड जर मी वाक्य असलं मला माहीत नाही तर मी ते बरोबर मानेन. ठीक आहे, मला याच्याविषयी काहीच माहीत नाही या संस्थेबद्दल तरी उत्तर काढायचं आहे. मी काय म्हणतोय, कौशल्य प्रशिक्षणाच्या अविधान काय म्हणतोय बघा, कौशल्य प्रशिक्षणाच्या भारत सरकारच्या पंचवार्षिक योजनांचे समर्थन करते. समर्थन करीत असेल आणि कौशल्याविषयी बोललेले मी बरोबर मानतोय. इथं काय म्हटलंय, सर्व क्षेत्रामध्ये कौशल्य विकासाचे आयोजन, कौशल्य विकास म्हटलेला आहे, ही संस्था आहे, बरोबर मानतोय. इथं म्हटलेलं आहे विद्यमान कौशल्य विकास योजनांच्या परिणामकारकतेचे मूल्यांकन करणे. इथं पण कौशल्य विकास म्हटलेलं आहे आणि कौशल्य विकास संस्था आहे सर अँड मॅम, हे पण मी बरोबर मानतोय. खाली बघा, उन्नत समाजासाठी आर्थिक स्वावलंबनातून महिलांचे सक्षमीकरण. इथं कुठं कौशल्याचा उल्लेख केलाय का? केलाय का रे? नाही केला ना. मग इथं कौशल्याचा उल्लेख नाही केला ना, मग मी ही स्टेटमेंट रॉंग मानतोय, कारण इथं ऑल ऑफ the option नाही. मी इलिमिनेट करतो याला. आणि इथं कौशल्य विकास संस्था आहे, ती काहीतरी कौशल्याचा विकास करणार आहे, ती कशाला आर्थिक मदत करील महिलांना? ती कौशल्य विकासावर भर देईल ना. एखादी संस्था जर कौशल्य विकासासाठी तिचं काम काय राहील मेन, फक्त कौशल्य विकास, आर्थिक वगैरे त्याच्याशी काही संबंध नसणार ना त्याचा. मग ह्या लॉजिकने मी हे रॉंग मानतोय. ABC कुठं बघतोय मी, पर्याय क्रमांक 1 डायरेक्ट उत्तरपर्यंत पोहोचतो. तिन्ही याच्यामध्ये कौशल्य शब्द आहे, मी तिन्ही बरोबर मानतोय कारण याच्याशी संबंध दर्शवता येते. खाली इथं कुठंच कौशल्य शब्द नाही, ते मी चुकीचं मानतोय आणि त्या यानं बरोबर मानतोय. असे क्वेश्चन सगळे बरोबर नाही येणार, पण तुमचे 70-80% अशा लॉजिकने मारलेले क्वेश्चन जेव्हा माहीत नसतात तेव्हा बरोबर येतात. ठीक आहे, पुढे जाऊ बघा आता पुढचं लॉजिक. पुढचं लॉजिक, आता हे माझं लॉजिक वेगळं आहे थोडंसं. मी इथं काय सांगतो माहिती आहे, ह्या लॉजिकला मी म्हणतो व्हाय दिस ऑप्शन, म्हणजे मी जे सोडवतो त्या पद्धतीने सांगतो. मी माझे लॉजिक सांगतोय ना, म्हणजे मी जेव्हा अभ्यासातून किंवा शिकलोय आम्ही ना, जे वारंवार फेल्युअर आलं नंतरचे सक्सेस, त्या त्या गोष्टी म्हणजे शिकलोय ना ते सांगतोय. व्हाय दिस ऑप्शन नावाचं हे लॉजिक आहे. हा ऑप्शन तिथं का आला आता तुम्हाला कळाल, मी एक्सप्लेन करतो बघा. काय म्हटलेलं आहे, 25वी राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद 2022 कुठे आयोजित केली होती? मला काहीच माहीत नाही कुठे आयोजित केलेली, पण मी ऑप्शन बघतोय कोल्लम केरळा, मुंबई महाराष्ट्र, अहमदाबाद गुजरात आणि कटरा जम्मू काश्मीर. आता तुम्ही म्हणाल इथं कसं काय लॉजिक आहे का? एक विचार करा, ते ही सपोज ही जी आहे ना, ही जी परिषद ही मुंबईला झाली असेल, ठीक आहे, मुंबईला झाली असेल, मुंबईला झालेली आहे सपोज, तर इथं हा ऑप्शन जो दिलेला आहे कटरा, पेपर सेटर आहे मी, तर मी हा ऑप्शन शक्यतो कोणाला माहीत असतो का रे? म्हणजे हा कटरा ऑप्शन तुम्ही सुद्धा बऱ्याच लोकांनी कटरा हे नाव ऐकलेलं नसेल, हे पेपरात वाचलं असेल, मी नव्हतं ऐकलं, मी मान्य करतोय. मग इथं हा ऑप्शन का आला?
इथं जर मुंबई जर याचं उत्तर असतं तर मी इथं काय दिलं असतं? बेंगलुरू दिलं असतं, जे मोठे मोठे शहर आहे, किंवा कोलकाता दिलं असतं, किंवा दिल्ली दिलं असतं. पण व्हाय कटारा हा ऑप्शन इथं का आला? Why this option? कारण का आला माहिती का मित्र आणि मैत्रिणींनो? ते त्याचं अँसर आहे म्हणून तो पेपर सेटरने तिथं टाकलं. त्यानं डायरेक्ट ड ऑप्शन सेट केला आणि वरती जे मोठे मोठे शहर आहे अहमदाबाद, मुंबई, कोल्लम हे टाकून दिले. जर ती मुंबईला परिषद झाली असती तर वेगळा काहीतरी ऑप्शन आला असता, कटरा का आला असता? जे अननोन आहे सगळ्यांना नाव, असे जेव्हा ऑड ऑप्शन येतात ना, जे एकदम वेगळं येतो, कोणाला माहित नाही, शक्यतो ते त्याचं उत्तर असतं म्हणून ते येतं. आता पुढच्या याच्यात क्लिअर कळेल बघा तुम्हाला. आता इथं काय म्हटलेलं आहे, खालीलपैकी इराणच्या महिलांसंदर्भात 2019 मध्ये कोणता महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला? मला काहीच माहीत नाही. इथं फुटबॉल विषयी म्हटलेलं आहे, फुटबॉल पाहण्यासाठी स्टेडियममध्ये जाण्याचा अधिकार, मतदानाचा अधिकार, कुटुंबाच्या मालमत्तेचा अधिकार, घटस्फोटाचा अधिकार. ठीक आहे. आता हा फुटबॉल डायरेक्ट खेळाशी संबंधित कसं काय तिथं आला हा ऑप्शन? जर सपोज हे जर घटस्फोटाचा किंवा कुटुंबाचा मालमत्तेचा अधिकार हे जर उत्तर असतं तर इथे एखादा ऑप्शन काय असता? शिक्षणाचा अधिकार, काहीतरी वेगळं असतं ना त्यांच्या सक्षमीकरण. पण व्हाय दिस ऑप्शन, फुटबॉल पाहण्यासाठी स्टेडियममध्ये एकदम वेगळं काहीतरी, ते का आलं तिथं माहिती का? त्याचं कारण असं आहे, कारण ते त्याचं उत्तर आहे. ऑडमॅन आउट त्याला असं म्हटलं जातं किंवा व्हाय दिस ऑप्शन, तर तेच त्याचा आन्सर आहे. आणि दुसरं इथं लॉजिक आहे, ज्या वेळेला असं एक्सप्लेन केलेलं उत्तर असतं ना मित्रांनो, एक्सप्लेन खूप मोठं उत्तर दिलेलं आहे पेपर सेटर, ते शक्यतो आन्सर मारायचं. ज्या वेळेला तुमचं लॉजिक म्हणजे अभ्यास संपलेला आहे, म्हणजे नॉलेज आता वर्क नाही करत आहे, तरी प्रश्न सोडवायचे, जे मोठं दिसतं ना शक्यतो ते उत्तर असतं. आता बघा तुम्हाला पुढे कळेल, पुढे बघा. आता इथं काहीतरी म्हटलेलं 2023चा क्वेश्चन, भूमध्य सामुद्रिक प्रदेशात हिवाळ्यात पाऊस पडण्याचे कारण विचारलेले आहे. आणि हा ऑप्शन बघा किती एक्सप्लेन केलेला आहे, एकदम मोठा ऑप्शन आहे. जर तुम्हाला माहीत नाही ना काहीच तरी प्रश्न सोडवायचा असेल ना, अशी एक्सप्लेन केलेली उत्तर मारायची. आता इथे हिवाळ्यात म्हटलेलं आहे, इथं पण हिवाळ्यात आहे, काहीतरी लिंक लागते बरं, काहीतरी प्रश्नच कधी कधी ना ऑप्शनमध्ये एक्सप्लेन केलेलं राहतं आणि तेच शक्यतो उत्तर असतं. सरळ सरळ उत्तरपर्यंत. अजून पुढचं बघा, सेम लॉजिकने क्वेश्चन सोडवायचा बघा. पुढचा क्वेश्चन घेतोय मी. काय म्हटलेलं आहे, 2021 साली नोबेल शांतता पारितोषिक प्राप्त झालेल्या मारिया रेसा रॅपलर नावाची डॅश डॅश स्थापन केली. इथं सरळ सरळ दोन शब्दामध्ये दिले, संगीत कंपनी, साहित्यिक संघटना, स्त्रीवादी संघटना. इथं म्हटलं असतं ना डिजिटल माध्यम कंपनी, एवढंच म्हटलं असतं ना, पण त्यांनी एक्सप्लेन केला. शोधपत्रिक किती मोठा ऑप्शन आहे बघा. असे जे मोठे ऑप्शन असतात ना, हे उत्तर असतात, त्याचं लॉजिक असं सांगतो का, जेव्हा पेपर सेट, आता मी पेपर सेट केले म्हणून मला सांगता येतं, मला कळतंय, तुम्हाला कळण्यासाठी मी सांगतो. जर माझ्याकडे एक क्वेश्चन फॉर्म करायचा आहे मला आणि त्याचं उत्तर द्यायचं आहे, तर माझं सगळं लक्ष कसं कशावर राहत माहिती आहे, ते उत्तर कसं मी व्यवस्थित देईल.
बाकीचे ऑप्शन तर मी असेच टाकून देतो. मी जेव्हा हा ऑप्शन फॉर्म करतो ना, बाकीचे संगीत कंपनी, इन बॉलिवूड, हे ते काही पण ऑप्शन टाकून देतो, किंवा साहित्यिक, स्त्रीवादी संघटना, पण हा ऑप्शन मी व्यवस्थित फॉर्म करतो आणि तो थोडासा एक्सप्लेन केलेला असतो. हा हे काय म्हणतात माइंडसेट असतो पेपर सेटरचा. हे असे मोठे ऑप्शन. आता बघा पुढं पण तुम्हाला कळेल. बघा यांच्यामध्ये मोठा ऑप्शन कोणता आहे, कंसामध्ये एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण ते त्याचं उत्तर आहे. हे छोटंसं अंमली पदार्थ, एड्स काहीतरी म्हटलेलं, संयुक्त राष्ट्राशी संबंधित ब्ल्यू हार्ट अभियान खालीलपैकी कसे संबंधित, आणि हा एक ऑप्शन खूप मोठा दिलेला आहे बघ. आणि हे लॉजिक कधी वापरायचे माहिती आहे का, जेव्हा तुमचं नॉलेज संपतंय आणि तुम्हाला लॉजिकली म्हणजे प्रश्न कमी अटेम्प्ट झाले तरी सोडवायचे, असे लॉजिकने क्वेश्चन सोडवा मित्रांनो, बरोबर येतात आणि मार्क्स वाढतात. आता हे का सांगतोय बघा, जर सपोज तुम्ही 10 क्वेश्चन सोडवले एकदम वर्स्ट केसमध्ये, 10 मध्ये फक्त 3च बरोबर आले तुमचे, तरी काय होईल बघा. 10 मध्ये जर 3 बरोबर आले, 1/4 निगेटिव्ह आहे, 1/4 निगेटिव्हने जर कॅल्क्युलेशन केलं ना तरी मित्रांनो तुम्ही 2.5 मार्क आहे ना प्रॉफिटमध्ये असता. फक्त 10 मध्ये 3च, एकदम वाईटात वाईट जरी 3 जरी बरोबर आले तरी 2.5 मार्क तुम्ही प्रॉफिटमध्ये असता. 1/4 निगेटिव्ह आहे, 4 क्वेश्चन चुकल्यावर एका क्वेश्चनचे मार्क्स जातात. तुम्ही कॅल्क्युलेशन करून बघा, ठीक आहे. आणि हे 2.5 मार्क्स आहे ना बऱ्याच विद्यार्थ्यांना ज्यांचे काठावर राहताना ते पास करण्यासाठी खूप मदत करतात. अरे 0.25 रिझल्ट गेलेले आहे मित्रांनो, हे तर लई 2.5, हे लय मॅटर करतं. त्याच्यामुळं अटेम्प्ट थोडा जास्त करायचा. 1/4 निगेटिव्हला आहे ना अटेम्प्ट चांगलाच लागतो. 90.92पर्यंत अटेम्प्ट करा, मी तर म्हणेल 90च्या पुढेच. जर ॲक्युरेसी चांगली तर करा कमी, पण जर ॲक्युरेसी कमी असेल तर 90-92च्या पुढेच अटेम्प्ट ठेवा. 1/4ला तुमचा लॉस होत नाही आणि 2 तास वेळ असतो, खूप वेळ असतो पेपर सोडवायला राज्यसेवेचा, ठीक आहे. आता हे लॉजिक आता बघा पुढं दिलेलं आहे, मला हे काहीच माहीत नाही पुढं दिलेले काय होते, पण मी ते ऑप्शन आहे बघा खूप एक्सप्लेन केलेलं आहे. हे राज्यसेवेचे क्वेश्चन आहे सगळे आत्ताचे 2-3 वर्षाचे मागचे, मला काहीच माहीत नाही, मी डायरेक्ट उत्तर मारून देतो कारण एक्सप्लेन केलेलं ऑप्शन आहे, ठीक आहे. आणि तीच त्याचं करेक्ट आन्सर, अशा लॉजिकने जायचं असतं, ठीक आहे. चला मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला शेअर करा, आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा स्वाध्याय अकॅडमीच्या. चला आज इथे थांबूया. Thank you.